नाल कोकोस म्हणून सगळे जे प्रोडक्ट्स आहेत ना, ते आपले हे कोकोनट शेल पासून बनवले.
आपलो विराज वेटे आणि चव्हाण.
तसेच समृद्धी प्रभू गावकर देखील आता आपल्यात उपस्थित आहे, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
विराज वे काय आहे? नमस्कार मंडळी, मी आता इले सावंतवाडी. बघू शकता ह्या बघा, सावंतवाडीचा तळा असा आणि मी आता सावंतवाडीक असा. तर आज नाही 27, 28 आणि 29 सावंतवाडीक नाही आनंदोत्सव चालू असा शॉपिंगचो. तर तो आनंदोत्सव कसलो तर तुमका थंय गेल्याशिवाय कळाचो नाही. तर आता मी असं तळ्याकडे ते जाते आणि तुमका दाखवते आनंदोत्सव कसलो तो. चला, आणि ह्यो जो उत्सव असा शॉपिंगचो तो 27, 28 आणि 29 3 दिवस चालतलो. चला तर मित्रांनो, एंट्रन्स कडे पोचलो बघा आणि आनंदोत्सव प्रदर्शन आणि लाईट पडदा विक्री. तर 27, 28, 29 डिसेंबर एंट्रन्स ह्यो असं असा. चला आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय आता. Welcome to आनंदोत्सव. चला बघूया काय आता.
हर्बल प्रोडक्ट आहे. बघा, नाकाची स्मेल घ्या फक्त. मातीचा मटका, पाणीचा मटका, हातपाय दुखणे, लटकणे, मुरगळणे.
तर पहिल्यांदा आपला खाऊकाची दुकानं दिसतात, काय काय घावणे बिवणे असत आणि काय हा
त्यानंतर मी पुन्हा मिस पौर्णिमा सावंत यांना विनंती करते की कोकण लाईव्ह मनोहर चव्हाण यांना गिफ्ट हॅम्पर देऊन सन्मानित केलं जावं.
या साईड बघू शकता मध आणि
ते देखील आपल्या कोकणाला विविध पद्धतीने, विविध प्रकारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल याचा ते प्रयत्न करत असतात त्यांच्या मिनी ब्लॉग्स मधून. आणि निश्चितपणे मनोहरचा तो जो प्रयत्न आहे तो खूप कमी वयात तो एक मोठी झेप घेतोय.
हे बघा मनोहर चव्हाण.
त्याच्या झेपीसाठी एकदा खरोखरच मला कौतुक करावं असं वाटतं. खूप खूप मनोहर, तुझं इथे स्वागत आहे.
तर आता आतमध्ये बघूया काय आता. म्युझिक बिझिक बरा लागलेला असा. हे सर लेडीजांचा तर तुमका हवाय तर मिळू शकता. हे सर विराज वेटे बी इलेले असत.
मी मिस्टर विराज बेटे आणि मनोहर चव्हाण यांना विनंती करते की त्यांनी
हे बघा लेडीजांचा भरपूर काय काय इलेला असा.
एक आठवड्याआधी मी पौर्णिमा मला फोन लागलेला, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो.
बँगल्स बिंगल्स काय वय आता इलेला तुमका या शॉपिंग होई तर करा.
बिल्डिंग होतं स्टॉल लावलेलं.
सगळं लेडीजांचा असा हिसाब.
एक महिला एवढा मोठा काम करतात ना, त्याच्याबद्दल नक्की काय हो.
तर बघूया आता बाहेर जाऊया.
आमचा content क्रिएटर काय जास्त नसतं, बारीकसा त्याच्यात काय म्हणतो तो खारीचं वाटो असता. आम्ही वॉटेवर लोकांचे जे बिझनेस असतात ते थोडेफार प्रमोट करून बघतो. मी असान दे, मनोहर असान दे, मनोहरी दुचकर भाऊजी असान दे आमच्या माध्यमात.
तर ही साईड बघूया काय आता. ह्या साईड जास्त करून खाऊकाचे जे असतात तेच असतात. बघा, लाईव्ह मेहंदी कॉर्नर्स वगैरे, स्केच, त्यानंतर फुला जे करतात ती. लेडीजांचं भरपूर सामान इलेलं असा, अगरबत्ती वगैरे. आणि जास्त करून लेडीजांचं सामान इलेलं, टी शर्ट वगैरे. हा,
बोललेलो.
वे काय आहे?
पणटे मरे ते.
हा, मातीचा ना?
टी लाईट होल्डर आहे.
हा
होल्डर्स आहे टी लाईटचे.
हा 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 ओके. पण मातीचा नाही हा सगळं.
हा, मातीच आहे सगळं.
हे बघू शकता, जबरदस्त केलेलं आहे. दिवे वगैरे लावक.
हे इयरिंग्स आहेत, हे पेंडंट आहेत.
इयरिंग्स आहे मातीचे.
हा.
अच्छा, इयरिंग्स बघा.
पेंडन आहे.
मातीचे भारीच केलेलं आहे, जबरदस्त. हे पेंडंट असत. इयरिंग्सची काय प्राइस आहे?
150 rupees.
150 pair. हयसर बघू शकता, तुमका औषधं वगैरे जर वही असतात ना तर हे बघा.
गुडघे दुखतात, कंबर दुखते, सांधे दुखतात, मान दुखीचा त्रास आहे, पाठ दुखत असेल, नस वगैरे दुखत असेल, एक हात पाय गुडघे.
हयसर तुमका जर लोणचं वगैरे जर वय असतात तर आवळा काठी, आवळा मावा सगळा काय तर मेळटला हयसर यांच्याकडे. आणि हयसर गौरेश हळदणकर आपलो युट्यूबर लोणच्या बिणच्याचे व्हिडिओ काढताना बघा.
मसूरकर आणि मिस्टर राजेश मळगावकर, भाभी आणि भाऊजी आता आपल्या तिथे उपस्थित झालेले आहेत.
आणि गोव्यातले content क्रिएटर इले
मी त्यांचं आनंदोत्सव 2024 मध्ये आनंदोत्सव टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते.
आपले भरपूर कोकणातले content क्रिएटर सर इलेले असतात. विराज वटे वगैरे सगळेजण असतात हयसर. आणि हे गोव्यात जे व्हिडिओ वगैरे यांचे जबरदस्त फेमस असतात. भाभी आणि भावजी हे पण इले.
मी मिसेस प्रियंका मसूरकर आणि मिस्टर राजेश मळगावकर यांना विनंती करते की त्यांनी कृपया स्टेजकडे यायचं आहे.
तर आपणा हयसर कंटेंट क्रिएटर जे असतात ना ते भरपूर बघू मेळटले. हे बघा, हो बघा,
गोवा राज्य तसेच सिंधुदुर्ग मध्ये फेमस गोवन कॉन्टेंट क्रिएटर आता आपल्यात उपस्थित झालेले आहेत, मिसेस प्रियांका मसूरकर आणि मिस्टर राजेश मळगावकर, भाभी भाऊजी.
हेंका तर तुम्ही बघल्याच असतले. बघा आपलो विराज वेटे आणि
तसेच समृद्धी प्रभू गावकर देखील आता आपल्यात उपस्थित आहे, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
विराज वेटे.
आनंदोत्सव 2024 च्या ज्या आयोजिका आहेत मिस पौर्णिमा सावंत यांना मी भाभी म्हणून ज्या खूप फेमस आहेत अशा त्यांना मी सन्मानित करण्यासाठी विनंती करते.
आणि सर आमच्या गावातले एक असत काळसेकर, ते मस्तपैकी कुकिंग सुद्धा जबरदस्त करतात. लग्ना विग्नाची जर ऑर्डर जर असतील ना तर हे जेवण बी जबरदस्त करतात. आणि RPD जो हायस्कूल असा ना सावंतवाडीतला, थंयसर सगळा चालू असा. 3 दिवस असा, तुम्ही कधी पण येऊ शकता. तुमका जर काय खावची जर इच्छा असतात तर तुमका हयसर एकदम घरातला बनता त्याप्रमाणे तुमका खावंक मेळटला. आणि हयसर तुमका लाल तांदूळ आणि लाल तांदूळ, हातसडीचा तांदूळ, हातसडीचा तांदूळ, मालवणी वडेपीठ, त्यानंतर लाल तांदळाचे पोहे, उकडे तांदूळ आणि सांडगी मिरची, सांडगी मिरची
लाल तांदूळ
प्रमाणे राईस फ्लावर आणि हे कोकम.
आणि यांचो इंस्टाग्राम पण अकाउंट असा वाटतं, कल्याणी फार्म्स म्हणून. हे बघा, जा आणि फॉलो करा.
कमी
तर टी शर्ट तुम्ही बघू शकता,
किती वर्षाचा आहे?
प्रिंट केलेली आणि
काय
काय नाही रे, व्हिडिओ काढतो तुझा.
आमच्यासारखे आम्हीच.
कलर भोपळा 26 आहे. पिवळा नको.
हा दाखव. आईला नाव सांगू.
सेम आहे, साईज सेम आहे.
पहिला नाव सांगू. काय प्राइस आहे भाई टी शर्टांची?
लहानांची 300.
लहानांची 300 आणि
300 आणि मोठ्यांची 450.
मोठ्यांची 450. जे तुमका व्हायला तुम्ही बघून घेऊ शकता. कोकणी जे असत ना, भारी भारी असत टी शर्ट.
होईल त्याला. लहान मुलांची
आणि हैसर बघू शकता, एका तुम्ही ओळखता नाचणी, नाचणी तांदूळ, पुरणपोळी.
काय काय असं सांगा जरा. सांगतले मॅडम.
आणि मॅडम का विचारूया, हे अळूवडे ना मॅडम?
हो,
अळूवडे सगळा पौष्टिक लाडू आहेत.
काही श्रद्धा
ते सावंतवाडीतलेच असं आपले.
नमाजवाडी सराटा
सगळं काय असं ते अळूवडे असत, अळूवडे,
बेसन लाडू हा घेतले, प्लास्टिक लाडू आहे, पौष्टिक लाडू.
पुरणपोळी फ्रेश बनवलेले असतात सगळा. आणि हैसर बघू शकता, पूर्ण हँडमेड बनवलेला सगळा या किचन्स वगैरे
फुला दाखव,
खूप भारी हा, सगळं हँडमेड हा.
फुला दाखव, फुला.
ते 550.
Single piece.
400.
त्यानंतर हँडमेड फ्लॉवर्स असतात हैसर, बघू शकता. काय प्राइस आहे यांची? 220. पूर्ण नक्षीकाम वगैरे सगळं बारीक बारीक केलेलं असं, बरं जबरदस्त. सूर्यफूल.
कपड्याचे बनवले आणि कासव, कासव मस्त. गावठी फॉरेनर एक एक दाखयता आणि मी बघितलं.
जेंट्स लेडीज दोन्ही.
कसले आहेत कपडे?
हा.
कसले कपडे आहेत हे?
अजरक प्रिंट आहे.
म्हणजे?
हे कॉटन, इकत कॉटन सिल्क.
अच्छा सर, ह्यांचे कशाक लागलेत फोटो?
इन्फ्लुएन्सर कोलॅबरेशन केले.
अच्छा.
बिग बॉस मराठी आणि हिंदीमध्ये जातात कपडे.
हा हा.
हे जॅकेट्स आहेत. गर्ल्स आहे, गर्ल्स.
जॅकेट्स आहे, Girls jacket. आणि यासाठी बघू शकता तर मातीची बॉटल असं.
आनंदोत्सव 2024च्या निमित्ताने इथे उपस्थित सर्वच ग्राहकांचं मी आनंदोत्सव टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. इथे स्पेशल अनाउन्समेंट आहे.
याची काय प्राइस हा?
350 रुपये.
Heer collection beauty, Heer collection boutique इथे त्यांनी स्टॉल लावलेला आहे.
350. पूर्ण मातीची bottle असं.
22-23 हा स्टॉल जो आहे तो स्टेजवर आहे. आतमध्ये हॉलमध्ये हा स्टॉल आहे आणि तो स्टेजवर स्टॉल लावण्यात आलेला आहे.
आता विंचू तो
त्यांची स्पेशल ऑफर सुरू आहे.
<laughs>
आपण ऐकू शकता की 30 to 50% off त्यांच्या स्टॉल्सना आहे. साड्या ज्या आहेत, ज्या 4000 ते 12,000 यांच्या रेंज मधल्या साड्या या आनंदोत्सव
ही चिमणी, त्यात पाणी भरला काय आवाज येतो ना?
पाण्याशिवाय असा आहे ना,
हा,
2024 मध्ये आपल्याला केवळ आणि केवळ 2500
आणि पाणी जर भरला की त्याला चिमणी सारखं
असा माझ्याकडे
ते 8000 पर्यंत मिळणार आहेत. म्हणजे 12,000च्या रेंजच्या साड्या आपल्याला 8000 पर्यंत मिळणार आहेत.
तुळशी जवळ ठेवायला, तुळशी
30 to 50% off आहे. तसंच वेडिंग वेअर्स त्यांच्याकडे बरेच अवेलेबल आहेत. ते 6000 to 12,000 या रेंज मधले आहेत. मात्र आनंदोत्सवच्या निमित्तानं त्यांनी 5000
पणती वगैरे ठेव.
डेकोरेटिव्ह पेस्ट म्हणून घर कुंडी
रुपीज फ्लॅट त्यांनी ती स्पेशल ऑफर लावलेली आहे. आपण त्या स्टॉलला निश्चितपणे भेट देऊ शकता.
हा,
हीर कलेक्शन बुटीक म्हणून हे स्टॉल आहे आणि हे स्टॉल आहे आतमधील जो हॉल आहे त्या हॉल मध्ये जो छोटासा स्टेज आहे त्या 22-23 नंबरच्या स्टॉलला आपण नक्कीच भेट द्यावी.
भातुकली आहे, सेट आहे भातुकलीचा.
तिथली जी साड्यांची ऑफर आहे ती निश्चितच वाखाणण्याजोगी आहे. 30 to 50% off त्या साड्यांवर दिलं जात आहे. अगदी 4 ते 12,000 रुपयापर्यंतच्या साड्या निव्वळ तुम्हाला
कंदील. तिची किती प्राइस हा?
350 रुपये.
350.
2.5 ते 8,000 पर्यंत ते अवेलेबल करून देत आहेत.
बरं या.
हीर कलेक्शन बुटीक जे आहे 22 आणि 23 नंबरच्या स्टॉलला. खूप खूप धन्यवाद.
ह्यो कॉइन बॉक्स
हा, कॉईन 200 रुपीज पूर्ण भरण्यासाठी, म्हणजे
मातीचो 200 रुपये. पैसे टाकीत राहायच्यात योग्य रुपये. त्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे हँडमेड
नाही, हीच लहान, त्यापेक्षा लहान येत नाही.
नाल कोकोस म्हणून आहे सर, आपल्या इन्स्टाला पेज पण आहे याचं, नाल कोकोस म्हणून.
नाल कोकोस. अच्छा.
आवळ्याची हीच आता लहान
सगळे जे प्रोडक्ट्स आहेत ना ते आपले हे कोकोनट शेल पासून बनवलेले आहेत.
बघा इंस्टाग्रामवर पण बघू शकता नाल
आजच आहे, बाहेर काढले आम्ही. आहे.
नाल कोकोस म्हणून आहे इन्स्टाला पेज.
कोकोस म्हणून. या हे मॅडम, हे कोकोनटच्या
हा, ते चार बघा, तुम्ही बघून घ्या. हे तुळा झाला,
कोकोनट शेल पासून बनवलेले आहेत सगळे प्रोडक्ट.
याच्यापासून सेलपासून बनवलेलं आहे पूर्ण.
हे पर्स पण आहे, हे त्याच्यापासूनच बनवलेली आहे, पण एकदम कॉस्टली आहे थोडी, त्यामुळे
ओके,
अजून एक स्पेशल अनाउन्समेंट
ठेवली नाही आता सध्या.
ह्याचो काय उपयोग?
आहे.
हे आपण काही पण भाजी वगैरे सर्व करतो किंवा
एंटर केल्यानंतर जे सेकंड नंबरचं स्टॉल
हा,
चटणी वगैरे किंवा
आहे, श्री स्वामी
ओके ओके.
कशाने तुम्हाला जसं पाहिजे तसं यूज करू शकता.
समर्थ फूड्स, मिसेस रवीना सावंत यांचं ते स्टॉल आहे आणि खूप सुंदर सुंदर अशा प्रकारचे फूड्स त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा,
त्यामध्ये स्पेशल त्यांचा आयटम आहे तो म्हणजे शिरवाय आणि रस.
ह्याच्यामधनं काहीतरी ड्रिंक पण काहीतरी पिऊ पण शकतो.
मी आत्ता टेस्ट केला, खूप खूप टेस्टी होता. सो आपण सर्वांनी त्या स्टॉलला नक्कीच भेट द्या.
आणि हे सेंटेड कॅन्डल्स आहेत,
अळूवड्या देखील आहेत, म्हणजे कोकणातील जे पारंपरिक पदार्थ आहेत ते त्यांच्या स्टॉल्सला आपल्याला अवेलेबल आहेत.
ते कॅन्डल वगैरे.
सेकंड नंबरला तो फूड स्टॉल आहे.
हे सेंटेड आहे आणि
अगदी
हा
याच्यामध्ये जे वॅक्स आहे
घरगुती पद्धतीने
हा
ते पूर्ण तुम्हाला व्हेजिटेबल पासून जे वॅक्स
कोकणी मेवा असं म्हणायला
हा
काढतो आपण
काहीच हरकत नाही, असं
हा हा.
सोय वॅक्स, ते
अच्छा
सुंदर प्रकारे त्यांच्याकडे
यूज केलेलं आहे.
अच्छा.
आणि ॲज अ रूम फ्रेशनर तुम्ही यूज करू शकता.
पदार्थ अवेलेबल आहेत. तर नक्कीच तुम्ही त्या फूड स्टॉलला जाऊन भेट देऊ शकता आणि भरपेट असं खाऊ शकता.
सेंटेड.
तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल पण करू शकता.
धन्यवाद.
ऑनलाईन पण मागू शकता.
आणि हे मध आहे,
हा, हे ऑर्गॅनिक मध आहे,
ऑनलाईन मिळून जाईल.
ऑर्गॅनिक मध,
4 प्रकारचे मध आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही सावंतवाडीचे असेल तर मग तुम्हाला फ्री भेटून जाईल.
मल्टीफ्लोर आहे, तुळस आहे,
मल्टीफ्लोरा आणि
अच्छा, पुण्यातून आहे.
अजवाईन आहे.
मग तुम्हाला मग जर तुम्ही 1200च्या म्हणजे वरती जर असेल, म्हणजे 1500च्या वरती, तर मग डिलिव्हरी चार्जेस फ्री आहे.
प्युअर ऑर्गॅनिक मध,
अच्छा, कधी असेल डिलिव्हरी?
ऑनलाईन मागू शकता, कुठेही तुम्हाला आम्ही पार्सल करू.
पुण्यात कुठे असतं सर?
पुण्यात कुठे असतं?
पिंपरी चिंचवडला का? मी पुण्यात सोमवार पेठला असते. हा,
IT क्षेत्रामध्ये काम करतो,
तुम्ही मुंबईला आहे?
मल्टीफ्लोरा आणि
नोकरी करत करत हे, हा नोकरी करत हा सगळा प्रकार.
मी मुंबईमध्ये वाशीला.
आम्ही
दादा सांगपडेल असतो, मी कंजूरमार्ग.
299 प्राइस हा.
BSNL retirement नंतर आता हे खाली बसण्यापेक्षा
आता ऑफर मध्ये आहे. हे जर 3 घेतले तर ह्याच्यावरती एक फ्री मिळेल.
वा, अच्छा,
आता सध्या ऑफर आहे.
म्हणजे तुम्ही ऑफरमध्ये घेऊ शकता, फ्री भेटून जाईल तुम्हाला.
तीन घेतले तर एक फ्री. अच्छा
आणि हे जे आहे हे सोप आपलं आमला कॅन्डी आहे, म्हणजे
आहे 2-3 दिवस आहे.
अच्छा.
मधामध्ये सोक केलेलं आहे कॅन्डी,
हम्म हम्म हम्म.
अच्छा अच्छा,
No added sugar, no colour, sugar
बरोबर. पार्किंग पडाय आता
पूर्ण organic.
flavour, पूर्ण ऑर्गॅनिक आहे.
माझा नंबर आहे, कॉल जरी केला तर तुम्हाला होम डिलिव्हरी फ्री भेटेल.
गॅदरिंग वगैरे आहे त्यापासून जास्त रश. आणि संध्याकाळची वेळी जरा सावंतवाडला गर्दी असते. गोवा फिरून पर्यटक जे आहेत आता ते सावंतवाडला जेवणासाठी गोव्याला थांबत नाही.
असं पॅम्पलेट आहे.
आणि हे पॅम्पलेट असा बघा.
दिवसभर गोवा फिरायचं, संध्याकाळी जेवणाला इथं हॉल्ट करायचा, फ्रेश करायचं, सकाळी निघायचं.
तुमका होया तर अजून 2 दिवस असत येऊ शकता.
आनंद घ्यायचा असेल तर कोकणात.
सध्या ऑफर चालू आहे.
ऑफर पण चालू असत.
ऑफर पण चालू. आणि रॉ हनी आहे, रॉ हनी आपण कच्चा मध म्हणतो ना,
हा सर, हे पूर्ण आपलं कोकोनट शेल पासून बनवलेले आहे ते प्रोडक्ट,
हा
तो हा.
ते आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो.
हे प्युअर, त्याच्यावर कुठली प्रोसेस केली नाही किंवा काही नाही.
आणि ह्याला काही कलर वगैरे ऍड नाही, पॉलिश आहे फक्त ह्याला पूर्ण.
डायरेक्ट हनी फार्म मधनं जे
अलग अलग अजवाइन हनी, जामुन हनी, तुलसी हनी आणि मल्टीफ्लोरा हनी.
हा का? त्या साईडला जास्त असतं, केरळ साईडला.
आणि आता हे सध्या वाडीमध्ये अवेलेबल आहे फ्रेश मार्टमध्ये.
हा हो, हे पूर्ण सगळे
हा
कलावती मंदिर
करवंटी पासून बनवलेले आहेत.
हा ओके.
अवेलेबल आहे.
आणि हे जे कॅन्डल्स आहेत ना, हे ह्याचे आहेत व्हेजिटेबल पासून आपण
बघलं नाही कधी कोणत्याची भाजी.
त्यांच्याकडे बघा
मॅडम टेस्ट करून बघा.
टेंडर जॅकफ्रूट व्हेजिटेबल, कोवळ्या फणसाची भाजी. त्याचप्रमाणे केळ्याचा फुला, आपण बॉन्ड म्हणतो त्याची भाजी प्रिझर्व केलेली केळफुल भाजी. त्यानंतर आमरस हापूस आंब्याचा.
आकतकर म्हणजे आरसकर, आकतकर आरसकर
हा हा, होय होय.
तिकडून नेते लोणचं आहे
हा,
त्यानंतर पाचक रस, ह्याची काय प्राइस हा?
80 रुपये, 200 ml.
80 रुपये. त्यानंतर कैरी पण नाही, रॉ मँगो स्क्विश.
आलं लिंबू आणि आवळा ज्यूस आहे.
तुम्ही स्वतः बनवता ना?
हा, मी स्वतः पुन्हा MIDC मध्ये आपलं युनिट आहे, मयुरेश ॲग्रो प्रोडक्ट अभिकल्प नावाने.
कुठे बनवता तुम्ही? अच्छा, कुडाळमध्ये.
हा,
तर तुमका वया असाच तर तुम्ही
ते काय स्वीट.
हय जाऊन घेऊ शकता.
किंवा आम्ही व्हॉट्सअपवरती ऑर्डर पाठवली तरी होम डिलिव्हरी करतो.
व्हॉट्सअप नंबर पण त्यांचा असा स्क्रीनशॉट मारून घ्या. त्यानंतर तुमका सर सगळा लिंबू सरबत वगैरे. ह्या लिंबू सरबत कसला काका? काळ्या कलरचा कसा
हा, याच्यात नुसतं लिंबू सरबत आहे.
नुसता?
हा,
हा, म्हणजे तो तुम्ही वय तितके टाका आणि तयार करून घ्या.
हो, 7 पट पाणी घालून
नाही घ्यायच्यापासून का नाही घ्यायच्यापासून
आंबा.
Special announcement, आनंदोत्सव 2024 च्या निमित्ताने इथे सेंटरला लाईव्ह मेहंदी काउंटर देखील आहे.
lemon syrup 24 रुपये.
प्राची मेहंदी आर्टिस्ट ज्या आहेत त्यांचा एक सुंदर असा लाईव्ह काउंटर इथे चालू आहे. आपल्याला हातावर मेहंदी लगेचच काढून मिळणार आहे आणि अगदी 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर निश्चितपणे ज्या महिला वर्ग जो इथे आहे आणि ज्यांना मेहंदी हा ज्यांचा वीक पॉइंट आहे, ज्यांना आवडतं, ते निश्चितपणे ह्या स्टॉलला भेट देऊ शकता.
अजून 2 दिवस असा शॉप या आणि तुम्ही घेऊ शकता.
अगदी सेंटरला हा काउंटर आहे प्राची मेहंदी आर्टिस्ट. अगदी
आणि जांभूची पावडर सुद्धा असा.
शुगरवाल्यांका हे मिक्स आहे ना.
डायबिटीस वगैरे जर कोणाक असत तर ते डॉक्टरांका विचारून वगैरे कसं काय हा ती प्रोसेस करून घेऊ शकता तुम्ही. त्याचप्रमाणे इकडे परफ्यूम, फेस वॉश वगैरे,
असं नाही
Fruit of the Earth face wash,
अजून काय होतं बघा, ह्याच्यात बरंच काय काय
त्यानंतर खूप काय काय असं आहे सर.
वेगळा हे बघणार का फ्लेवर
फ्लोअर क्लीनर्स वगैरे
मग द्यायला पण कोणाला तर हरकत नाही.
175 रुपये रेट हा.
माझं नाव अनिल परीट.
तर परफ्यूम ड्यू
9371002 710002 1.
इथं सगळे जे असतात ना ते मोदी केअर जे असतं ना त्याचे प्रोडक्ट्स असतात ते. मग हे बघा परफ्यूम वगैरे, स्मेल पण बरं असा.
लेडीज हा पण वेगळा आहे, त्यात कलर आहे.
हा
तो लेडीजचा आहे,
लेडीज परफ्यूम.
हे दोन लेडीज आहेत, हे जेंट्स आहेत.
हा जेंट्स आहे. जेंट्स मध्ये हा एक येतो.
हा एक आणि हा एक.
तो उचल रे. ओशियन ब्लू म्हणा का. आणि हे टेल का काय शॅम्पू,
हा नाही, शॅम्पू आहे. हो, रिटेल
शॅम्पू एसेन्शियल वगैरे.
ही हे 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 करून बघा, सॅम्पल बघा. ही कशी हाईट वगैरे ते होतं ना, अजिबात होत नाही.
हा हा हा.
आणि थोडं वास बघा, चेहऱ्यावरती पांढरा होतं ना, राहत नाही, स्वच्छ आत पूर्ण मिळतंय.
वास तर बरं येईल. पावडर वगैरे कोणाक लावची असा, 2 दिवस शॉप असा अजून येऊ शकता. 27, 28, 29.
हे पण दाखवा लेडीज.
हे काय आहे? श्लोका गोल्ड फेशियल किट, म्हणजे तुम्ही
घरच्या घरी फेशियल करू शकता. 5 वेळा होतो, 5 वेळा होतो.
घरच्या घरी 5 वेळा.
हे पण आहे
त्यानंतर मुरमुड
मुरमड फेशियल बार आहे.
फेशियल बार आहे.
फेशियल बार आहे हा.
तुम्ही बाहेर जाऊन हे करण्यापेक्षा घरातल्या घरात नुसतं असं करायचं लावलं की थोडं धुवून टाकले काम होतं.
हो.
हे बघा, हे सिंगल त्याच्यात असं येतं.
हम्म हम्म हम्म. अच्छा,
मुलतानी मातीमध्ये बनवलं.
मुलतानी माती
सोप असं ते
हा, मुलतानी माती
पूर्ण बॉक्सच घेऊचो लागता.
नाही, सिंगल सोप पण ठेवतो.
सिंगल पाहिजे तर देऊ शकतो.
अच्छा, म्हणजे जेंट्स लेडीज दोन्ही यूज करू शकता.
हो
काय त्याला काय मुलतानी मातीच आहे ना
ओके, आपण एक यूज करून बघूया सर.
हो,
हे बघा मुरमुड फेशियल बार.
ते. इथे हे पण जेंट फेस वॉश पण आहे, जेंट फेस वॉश पण आहे.
एकाची काय प्राइस आहे?
एक सिंगलचं नाही, ह्याचं पॅकिंगच देतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला देतो मी सिंगल.
नाही ती देऊया म्हणा ती.
होय ना, 325.
100 रुपये एक आहे.
100 रुपये एक आहे. मुलतानी मातीचे ना ते?
मुलतानी माती आणि गवती चहा असतो ना त्याचा वास येतो.
गवती चहा, ओके. गवती चहाचा तो वास येता.
हे जेंट्स फेस वॉश पण आहेत वेगळे.
कुठचा तो? फेस वॉश कुठे आहे जेंट्स?
हे आहे.
हे मेनचो आहे का शेविंग क्रीमचा आहे?
हा, ते शेविंग हे हे फार हे आहे, भरपूर दिवस जातात.
हो.
येते का तो?
एक घेऊया मध्ये. फेस वॉश हा.
जेंट्स आहे.
जेंट्स फेस वॉश हा. किती? 215.
हो.
तर सात प्रकारची लोणची आहेत, केळफुल भाजी आहे, रेडी टू कुक भाजी आहे.
कोल्ड क्रीम आहे.
गोला Cola face wash cold cream. सध्या थंडी चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही यूज करू शकता.
थंडी.
मोदी केअरची असं.
हो, सगळे मोदी घ्या.
स्टँडर्ड आहे सगळं, त्यामुळे काय असं हे नाही.
तर मंडळी, हे होतो आपल्या सावंतवाडीतलो आनंदोत्सव. तर 27, 28 आणि 29 तारीख, 3 तारीख, 3 दिवस असा ह्या शॉपिंगचा. तर तुमका जर येऊचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. तर व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. आणि गावठी फॉरेनर खंय रे गेलो, लपता बो लपता. एका एका सबस्क्राईब करू म्हणजे माका सबस्क्राईब करू विसरा नको. चला तर भेटूया एका पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.